नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. RabaleMIDCpolice स्टेशनच्या आवारात प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली. दहा दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले. श- शनिवारी श्री सत्यनारायण महापूजा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध पोलीस स्टेशनचे अधिकारी, राजकीय पक्षाचे व सामाजिक संस्थेचे पदाधिकारी यांनी श्रींचे व श्री सत्यनारायण महापूजेचे दर्शन घेतले. दहा दिवस गणपती गेल्यानंतर पोलीस विभागाला वेळ मिळतो, त्यामुळे अकराव्या दिवशी विसर्जन केले जाते असे अधिकाऱ्यांनी सांगितले.
आडवू तू गिरधारी, सांज घडली मला जाऊ दे घरी, उद्या भेटूया यमुने, उद्या भेटूया यमुने, उद्या भेटूया यमुने.
Bureau report, Prabodhandisha News, Nambhe. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.